वैद्यकीय क्षेत्रात प्रत्येक दिवशी नवनवीन आव्हानं निर्माण होत आहेत. त्यांना सामोरं जाण्यासाठी डॉक्टरांनी संशोधन वृत्ती वाढवून आधुनिक उपचार पद्धती विकसित करावी, असं आवाहन पद्मश्री पुरस्कारप्राप्त डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी केलं. Kolhapur सर्जिकल सोसायटी आणि Kolhapur भूलशास्त्र संघटनेच्या परिषदेत ते बोलत होते.
Kolhapur Medical Association, Kolhapur Surgical Society आणि Kolhapur भूलशास्त्र संघटनेची परिषद शुक्रवारी शाहू स्मारक भवनमध्ये पार पडली. वैद्यकीय क्षेत्रात निर्माण होणारी नवनवीन आव्हानं, नवे आजार याबद्दल जनजागृती करण्यासाठी या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख पाहुणे या नात्यानं बोलताना डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी बदलत्या वैद्यक क्षेत्राचा परामर्श घेतला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्यात नागरिकांच्या केसगळतीची समस्या उद्भवली. पंजाब आणि हरियाणामधून आलेले रेशनचे गहू खाल्ल्यामुळं त्यातील सिलेनियमच्या जास्त प्रमाणामुळं नागरिकांच्या आरोग्यावर असे दुष्परिणाम झाल्याचं त्यांनी नमूद केलं. सर्पदंश, विंचूदंश यावरील औषधोपचारासंबंधी आणखी संशोधन झालं पाहिजे. 130 फुटापेक्षा जास्त खोदलेल्या कूपनलिकेतील पाणी प्यायल्यामुळं कॅन्सरचा धोका होऊ शकतो, असंही डॉक्टर बावस्कर यांनी नमूद केलं. यावेळी डॉक्टर संदीप कदम, रश्मी चव्हाण यांनी वेदनारहित प्रसूती आणि भूलशास्त्राचं महत्त्व सांगितलं. यावेळी डॉक्टर प्रताप वरुटे, मानसिंग आडनाईक, आरती जाधव, प्रवीण चव्हाण, आनंद कामत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.